कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी तहसील कार्यालयात झालेल्या अर्ज छाननीदरम्यान कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी भाजप उमेदवार समीर नलावडे यांच्या अर्जावर आक्षेप नोंदवलाय. नलावडे यांना पूर्वी एका गुन्ह्यात शिक्षा झाल्याने ते अपात्र ठरतात, असा मुद्दा पारकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्यासमोर मांडलाय. मात्र नलावडे यांच्या वतीने राजेंद्र रावराणे यांनी उच्च व सर्वोच्च न्यायालयातील संबंधित आदेश सादर करत प्रभावी युक्तिवाद केलाय. नलावडे यांनी जिल्हा न्यायालयाच्या शिक्षेविरोधात उच्च न्यायालयात अपील दाखल केले असून उच्च न्यायालयाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. शिक्षेला स्थगिती मिळाल्यास उमेदवाराला निवडणूक लढविण्याचा अधिकार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या युक्तिवादाच्या आधारे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पारकर यांची हरकत फेटाळून लावली, अशी माहिती रावराणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
उमेदवारी अर्ज छाननी होती तुमच्या, तुम्ही समीर नलावडे यांच्या उमेदवारी हरकत घेतली अशी समजते, काय नाही?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दोन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. दोघांनाही त्या ठिकाणी कमळ चिन्ह हे त्या ठिकाणी देण्यात आले. म्हणजे अद्याप भारतीय जनता पार्टीची उमेदवारी कोणाला दिली गेलेली आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी झालेलं नाही. दुसरं गंभीर बाब अशी आहे, मी जो आक्षेप घेतला तो आक्षेप असा आहे की जे समीर नलावडे हे जे उमेदवार आहेत यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे खून करण्याचा प्रयत्न ह्या गुन्ह्याच्यावर जवळजवळ 7 वर्षाचा कठोर कारावास अशा प्रकारची शिक्षा झालेली आहे. 15,000 रुपयाचा दंड त्यांना झालेला आहे. दुसरं भारतीय जे कलम आहे 143 गुन्ह्यासंदर्भात 3 महिन्याचा कठोर कारावास आणि 1,000 रुपये दंड झालेला आहे. कलम 147च्या अंतर्गत शिक्षा झाली असून 1 वर्षाचा कठोर कारावास आणि 5,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 332, 427, 149 1 वर्ष कठोर कारावास झालेला आहे आणि 3,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 337, कलम 149 या अंतर्गत 3 महिन्याचा साधा कारावास झालेला आहे आणि 500 रुपयाचा दंड झालेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो या नगरपंचायतीचा उमेदवार आहे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे आणि त्यामुळेच मी त्या ठिकाणी हरकत आणि आक्षेप त्या उमेदवारावर त्या ठिकाणी घेतलेला आहे. याबाबत जेव्हा आम्ही हरकत घेतली त्याबाबत त्याच्यावर चर्चा झाली, पण त्याही पलीकडे जाऊन जर अशा प्रकारचा उमेदवार जर शहराला दिला जात असेल तर याबाबत सुद्धा कोर्टामध्ये जाऊन याबाबतची दाद ही रीतसर त्या ठिकाणी मागितली जाईल आणि तो सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे. म्हणून मी या निमित्तानं कणकवलीवासियांना एवढंच सांगतो की आपण सुज्ञ मतदार आहात, कोणाला त्या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे याचा गांभीर्यानं विचार करा आणि योग्य माणसाच्या हातामध्ये त्या ठिकाणी कणकवलीचं नगराध्यक्षपद द्या.
एवढंच सांगायचं आहे की राज्याच्या निवडणूक आयोगाने 17 तारीख उमेदवारी अर्ज दाखल करण्याची दिली होती. जर राज्याचा आयोगाचा जर निकषाप्रमाणे, राज्याच्या आयोगाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला या सर्व प्रोसेस करायची आहे, पण माझं म्हणणं असं आहे की 17 तारीखला ह्यांचं नोटरी केलेल्या ॲफिडेव्हिटवर सह्या नाही आहेत, त्याच्या नोटरीचा रजिस्टर नंबर नाही आहे, प्रत्येक पेजवर सह्या नाही आहेत, त्याच्यानंतर त्यांनी जो कोण ओळख म्हणून द्यायची आहे त्या ओळखीची आधार कार्ड नाही आहे, ओळखीच्या माणसाच्या सह्या नाही आहेत. मग मी म्हणतो की ठीक आहे, निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांनी 2 तासाची वेळ दिली, मग उद्या असंही होईल ना पुढे भविष्यात हा पॅटर्न राज्याला लागू होईल की तुम्ही छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज दाखल करा. म्हणजे हे मला चुकीचं दिसतंय की राज्याचा निवडणूक आयोगाचे जे काय निकष आहेत, जे काय त्यांचे नियम अटी शर्ती आहेत, त्याची ही पूर्ण धूळधाण होते, अजिबात म्हणजे त्याचं पालन होत नाहीये. त्याच्यामुळे माझं तर सरळ म्हणणं आहे की मग राज्याच्या आयोगाचे नियमच बदलून टाका. तुम्ही सरळ सरळ 17 तारीख उमेदवारी अर्ज दाखल करून झाल्यानंतर 18 तारीखला तुम्ही त्यांना छाननीच्या वेळी तुम्ही त्यांना 2 तास वेळ देता, म्हणजे ही चुकीची प्रोसिजर राबवली जाते. या विरोधात आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून कोर्टामध्ये जाण्याची आम्ही तयारी केलेली आहे. पण हे जे 2 तास दिलेले आहेत ते आम्हाला वाटतं की ते चुकीचे दिले आहेत. म्हणजे उद्या छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज, मी आता आणि एक अर्ज दाखल करतो, मग घेतील का? मला 2 तास वेळ द्यायला सांगा. म्हणजे हे चुकीचं काहीतरी इथे हे पडतोय, पायंडा पडतोय, आणि याची दखल राज्याच्या निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.